हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवत आहे कॉर्न क्रिस्पी रेसिपी. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य पाहूया. गॅसवरती आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये मी एक वाटी कॉर्न ॲड करत आहे. 5 मिनिटापर्यंत आपल्याला हे कॉर्न छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. कॉर्न जास्त ओव्हरकुक करायची गरज नाही. तर तुम्ही पाहू शकता कॉर्न साईजने एक्स्ट्रा झालेले आहेत. तर 5 मिनिटानंतर आपण हे गाळून घेऊया एका गाळणीमध्ये. यामधलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. मिश्रण आपल्याला थंड करून द्यायला ठेवायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये मी 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर ॲड करते. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालूया. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसारही कमी जास्त करू शकता. लाल तिखट टाकूया आपण यामध्ये. हे पूर्ण मिश्रण आपल्याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. कुठेही पावडर राहता कामा नये. या पद्धतीने आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवून दिलं आहे. तेल गरम झालं आहे की नाही मी चेक करून घेते. तर लो फ्लेमवरती आपल्याला जे कॉर्न आहे ते हळूहळू ॲड करून घ्यायचे आहे तेलात. हाय हीटवरती जर तेलामध्ये कॉर्न ॲड केले तर ते फुटण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती कमी करून घ्यायची आहे स्टार्टिंगला. गॅसची फ्लेम आपण हळूहळू वाढवत आपल्याला हे कॉर्न 3 ते 4 मिनिटापर्यंत छान फ्राय करून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटानंतर हे कॉर्न छान क्रिस्पी व्हायला छानपैकी क्रिस्पी होतात. तुम्ही पाहू शकता. तयार कॉर्न आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
या पद्धतीने एका प्लेटमध्ये कॉर्न काढून घेतले आहेत. उरलेले कॉर्न देखील आपण याच्यामध्ये काढून घेऊया. सेम या पद्धतीने बाकीचे कॉर्न देखील आपल्याला सगळे फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय केलेले कॉर्नमध्ये आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. कॉर्न तळताना त्यामध्ये मीठ आणि तिखटाचं जे प्रमाण आहे ते थोडं डिझॉल्व झालं होतं, तर आपण परत एकदा थोडंसं ॲड करून घेऊयात वरतून तिखट आणि मीठ. याच्यामध्ये आपण कोथिंबीरही टाकूयात थोडीशी. तर अशा पद्धतीने आपले क्रिस्पी कॉर्न तयार आहेत. छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे घरामध्ये जर मक्याचं कणीस अवेलेबल असेल तर हा खूप बेस्ट ऑप्शन आहे. खूप कमी वेळात आणि खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ही रेसिपी बनते, तर तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. आवडल्यास मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.